पण ज्योती एकटी आहे असं अजिबात समजू नका. तुमच्या आमच्यासारख्या अनेक लोकांच्यामुळे हे असे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जागोजागी पैदा झाले आहेत आणि त्यांचा अतिशय नीट वापर कळत न कळत शत्रू राष्ट्र करताय. ज्योती एकटी नाहीये तर तिच्यासोबत आहेत कोण कोण, किती घरभेदी आहेत त्यांची यादीच समोर आली आहे. एक नाव आहे नोमान इलाही. याच्यावर आरोप आहे की त्यांनी पाकड्यांना संवेदनशील माहिती पुरवली. हरियाणात सुरक्षा रक्षक म्हणून तो कामाला होता. याच दरम्यान तो ISIच्या संपर्कात आला. हरियाणामधल्या पानिपत इथं त्यांनी माहिती पुरवण्याचं काम केलं म्हणून त्याला आता अटक झाली आहे. यानंतरचं चर्चेत असलेलं सध्याचं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ज्योती मल्होत्रा. तिनं दानिश नावाच्या व्यक्तीला सैन्याच्या हालचालींची माहिती पुरवली. 2 वेळा पाकिस्तानात सुद्धा जाऊन आली. आता पुढचं नाव तुमच्या समोर येत आहे, ते आहे दवेंद्र धिल्लोन. खरं तर त्यांचं आडनाव ढिल्लन असं असतं. ही धिल्लन मंडळी पटियालाच्या भागात आहेत. पटियाला छावणीचा व्हिडिओ आणि संवेदनशील माहिती त्यानं पुरवली आहे. पुढचं नाव येत आहे अरमान. पाकड्यांना संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप याच्यावर सुद्धा आहे. त्याला हरियाणातल्या नूह या भागातून अटक करण्यात आली आहे. यानंतरचं नाव आहे शहजाद. युपीच्या रामपूरमधला तो व्यावसायिक आहे, पण धंदा करता करता पाकिस्तानला अनेकदा जाऊन आलाय, हे विशेष. आणि याच दरम्यान त्यांना आपल्या भागातली संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवली, यासाठी शहजादला युपीच्या म्हणजेच उत्तर प्रदेशच्या मुरादाबादमधून अटक करण्यात आली आहे. यानंतरचं नाव आहे मोहम्मद अली. मोहम्मद अलीवर हेरगिरी करण्याचा आरोप आहे. ती हेरगिरी त्यांनी पाकड्यांसाठी केलेली आहे. त्याच्याकडून 4 मोबाईलच्या सकट 3 सिम कार्ड जप्त करण्यात आलेली आहेत. पुढचं नाव येत आहे प्रियांका सेनापती. ही ओडिसामधून आहे आणि ओडिसाच्या जगन्नाथपुरी इथली रहिवासी आहे. विशेष म्हणजे ती ज्योती मल्होत्राची मैत्रीण आहे. या पुढचं नाव आहे सुखप्रीत सिंग. त्याचा फोटो सध्या उपलब्ध नाही आहे. ISI या पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनेसाठी त्यानं हेरगिरी केली आहे. करणवीर सिंगचं नाव येत आहे, तोही पाकिस्तान हँडलर्सना गुप्त माहिती पुरवत होता. पलक शेर मसीह हा अमृतसरच्या पंजाब प्रांतात राहणारा माणूस, त्यानं तिथल्या लष्करी छावणीचं हवाई तळाचं चित्रीकरण दिलं असा आरोप त्याच्यावर आहे.
यानंतर सूरज मसीहचं नाव आपल्या समोर येत आहे, तोही अमृतसरचाच राहणार आहे आणि त्याच्यावरही माहिती लष्करी तळाची आणि हवाई तळाची पुरवल्याचा आरोप आहे.
गद्दार ज्योति मल्होत्रा को इलू इलू होता है पाक हैंडलर राणा शहबाज और शाकिर के साथ। मीडिएटर बनते हैं दानिश, और ये देश का स्वाभिमान और देश की सुरक्षा को दांव पे रख देती है, ताक ताक पे रख देती है चंद सिक्कों की खनक के लिए। बात लेकिन सिर्फ ज्योति मल्होत्रा की क्यों हो रही है? क्योंकि इनके साथ तो 6 और लोग भी गिरफ्तार हुए हैं देशद्रोह के मामले में। इसमें है जो मुसलमान समाज इतना लहालहोट हो रहा है, भैया आप कभी हमें निराश ही नहीं कर सकते। गजाला बेगम, हमारे यासीन साहब, अरमान साहब और उनके साथ देवेंद्र सिंह ढिल्लो, ये सब लोग देशद्रोह और पाकिस्तान की सहायता करने के अपराध में गिरफ्तार हुए हैं, शक में गिरफ्तार हुए हैं, जांच चल रही है। हमारे ही गजाला बीवी जो है, उन्होंने तो भारत में देश विरोधी गतिविधियों में लिप्त लोगों को वित्तीय सहायता पहुंचाने में मदद की है।